मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, म्हासुर्ण्याच्या मैदानामध्ये. एक आदत एक बैल असं मैदान चालू आहे आणि आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आज बकासुर बरोबर पळालेला हा छोटा. आज आपण त्याच्याच मालकांबरोबर त्याच्याविषयी जाणून घ्यायला आलेलो आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव शिवतेज मोरे, हॉटेल दक्कन पठार, नसरापूर, नाव गाडी पळत.
नसरापूरचे.
हा, नसरापूर कापूर.
बर, आज अ, काय सांगाल, आज बकासुर बरोबर पैरा झालेला.
बकासूरबर पैरा म्हणजे आज आमची सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आज. म्हणजे वासरू घेतल्यापासून आता चार महिने झालं वासरू घेऊन.
आज बकासूर
चार महिन्यात आम्हाला इच्छा होती ब- जेव्हा घेतलं तेव्हा की बाबा बकासूरबर आपल्याला पळायचं एकदा तरी आदत मध्ये असताना.
आणि आज आजच्या मैदानात ती इच्छा पूर्ण झालेली.
आज ती इच्छा पूर्ण झाली. आम्ही फुरसुंगीला तीन नंबर केलेला वासराने कडन पळून, तेव्हा बकासूर दोन नंबर तासाला होता आमच्या शेजारी. तेव्हा आमची इच्छा म्हणजे तेव्हा तर भरपूर वाटत होतं की याला म्हणजे हा नंद बकासूर आपल्या गावात कधी पळेल, आणि ती इच्छा आज पूर्ण झाली आमची.
कसं काय पैऱ्याचं नियोजन कसं कसं झालं?
पैऱ्याचं नियोजन म्हणजे अं, आम्ही बकासूर खरं म्हणजे अं, दिवाळीच्या नंतर घालणार होतो, पण थोडं पै बाकीच्यांकडून पैऱ्याची अडचण, थोडेसे प्रॉब्लेम यायला लागले, पैरे झाला नाही, एक महिना वासरू घरी बसून राहिलं.
हा,
मग त्यामुळे मग दैवत शेठ वगैरे मामा, माझे मामा आहेत, मामा हॉटेल दक्कन पठारावर असतात. मग आमचं बोलणं झालं, सचिन शेठ अजून एक जण आहेत त्यांच्या, मग त्यांनी म्हणलं की आपण पायरा म्हणजे आता हाच पायरा आपल्याला करणे भाग आहे, दिवाळीच्या नंतर नाही, हा पायरा आपण आत्ता करूया, नंतर पुढचं पुढं बघूया. काय नाही, मामांना फोन लावला, मामा म्हणले की ठीक आहे, तुम्ही कधी म्हणताय तेव्हा सांगा मला कुठल्या मैदानात पळायचं ते.
आज गाड आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
आज बबलू चाचा.
बबलू चाचा. बबलू चाचा म्हणल्यानंतर काय गाडी एकदम चांगलीच मारली असणार आहे.
एकदम चांगले. हो
काय तुमच्या मनासारखं स्पीड लागलं का? कारण शेजारी तुमच्या पैऱ्याला बकासूर होता.
हो. जस म्हणजे वासराने म्हणजे आम्हाला वाटलेलं वासरू तसं वासरू पळालं. वासरू दोन्ही खांदी पब्लिकनं पळतं.
बकासूर बद्दल काय सांगाल?
बकासूर बद्दल जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे मेन म्हणजे. म्हणजे तो देवच आहे, म्हणजे आमच्यासाठी नाही सगळ्यांसाठीच.
बरोबर आहे, नवम हिंद केसरी झालेला आहे, एकमेव बैल आहे नवम हिंद केसरीचा आत्ताच्या काळात पळणारा.
नवम हिंद केसरी झालेला आहे आणि एका दिवसात म्हणजे दोन दिवसात सलग दोन वेळ दोन वेळा हिंद केसरी झालेला
सलग दोन दिवसात दोन हिंद केसरी मैदानांचा मानकरी. अं, रोज आता हा तुमचा घरचा दावणीचा आहे का तुम्ही विकत घेतलाय?
ना. आम्ही खरेदी केलेला आहे, आपण माळशिरसच्या खालून तिकडून खरेदी केलेला.
कुठून खरेदी केलाय? कितीला झालेली खरेदी?
आपली खरेदी साठ हजार रुपयाला झालेली.
बर, अं, कधी घेतलेला हा?
आपण चार महिने झाला घेतला वासरू.
चार महिने झालं. चार महिन्यात अं, आता तुम्ही घरी त्याला बघताय तर घरच्या दावणीचा त्याचा व्यवहार कसा आहे आणि आज मैदानात कसा काय होता?
वासरू घरी पण तसंच असतं, मैदानात पण तसंच असतं. म्हणजे त्यांना म्हणजे ते बसणं नाही, असं खाणं पिणं नाही, मग खाणं पिणं म्हणजे जे रेग्युलर आहे त्याचं, म्हणजे मैदानात आलंय पळून आलंय म्हणून खात नाही असं काय नाही. जसं घरी असतं तसंच इथं असतं, फक्त घरी बसतं इथं पब्लिक मुळे थोडस बसत बसत वगैरे नाही बसत.
बर, ह्याचं फेऱ्याचं किंवा रोजच्या प्रॅक्टिसचं नियोजन कसं कसं चालतं?
फेरे आम्ही पंधरा दिवसानं मैदानात काढतो, पण आता एक महिना वासरू पायऱ्या वाचून अं, घरीच होतं, म्हणजे फेरा पण नाही काय नाही. आणि आम्ही दोन दिवसानं चालवणे वगैरे असतं, पाच सहा किलोमीटर डोंगराला चालवणे किंवा दिसाड असं जसं त्याच्यानुसार ब ह्याच्यानुसार होईल तसं.
बर, अं, दादा, आता सगळ्यात मोठा प्रश्न, जसं तुम्ही मागाशी बोलला की पैरे लवकर मिळत नाहीत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
पैरे म्हणजे आता आम- आम्ही पहिलं अं, फुरसुंगीला राहिलो, तिथून थोडा वासरू उजेडात आलं. त्याच्यानंतर मग दैवत शेटनं आमचे पैरे केले. अं, इथं जुळेवाडीचे हे बसले, जुळे राजाचे मालक तेव्हा ते अं, शेठ शेठ हे आम्ही यांच्यावर पेडगावला पळालो, पेडगाव जे हिंदकेसरी मैदानाला दैवत शेटनं पण नियोजन केलेलं.
नमस्कार. बर
त्याच्यानंतर परत आता प- दुसऱ्या वेळेस पेडगावला झालं तेव्हा फाजीलभर पळालो, पण आता पैरेच होत नव्हते, मग एक महिना वासरू घरीच बसून होतं.
बर, चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.